पाच वर्षाचा वनवास भोगला, आता स्वाभिमानाची लढाई लढायची, पंकजा मुंडेंकडून लोकसभेचे संकेत. पाच वर्षांचा वनवास भोगला, आता स्वाभिमानाची लढाई लढायची असल्याने भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिले आहेत. बीडच्या शिरूर तालुक्यातील जाटवड येथे गोपीनाथ गड उभारण्यात आला असून या गोपीनाथ गडाचे अनावरण भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात बोलताना पंकजा मुंडे यांनी लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचे संकेत दिले. दरम्यान यावेळी बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्यात की पूर्वी चौदा वर्ष वनवास असायचा, मात्र कलुई कलियुगामध्ये मी पाच वर्ष वनवास भोगला असून आता हा वनवास नको आहे. आपल्याला स्वाभिमानाची लढाई लढायची असून तुम्ही या लढाईत मला साथ द्या असं म्हणत मी आता मैदानात उतरला असल्याचं पंकजा मुंडे म्हणाले आहेत. कलियुगाच्या राजकीय युद्धामध्ये आपण सोबत लढाई लढू असं वचन देखील पंकजा मुंडे यांनी उपस्थितांकडून घेतलेलं आहे. मुंडे साहेबांवर जनतेचं अतु प्रेम अतूट होतं, त्यामुळे मी गोपीनाथ गड उभा केला. हा गड कुण्या महंतांचा नाही, हा गड जनतेचा आहे. मुंडे साहेब गेल्यानंतर त्यांच्या स्वप्नातलं सरकार आणण्यासाठी संघर्ष यात्रा काढून मी सर्वात मोठे योगदान दिलेलं आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्या. राज्यातले सगळे राजकीय नेते गोपीनाथ गडावर येऊन गेले, मात्र नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांचा योग अजून आला नाही. मला गोपीनाथ गडावरून राजकारण देखील करायचं नसल्यास नसल्याचं पंकजा मुंडे म्हणाले आहेत.
एवढे दिवस वनवास भोगलाय. बापरे, वनवास हा शब्द म्हणला तर पाचच वर्षाचा असावा कलियुगात वनवास. बाबा, त्या जुन्या काळात होतं चौदा वर्ष, आम्हाला पाच वर्षात खूप झाला. का अजून पाहिजे तुम्हाला? पाहिजे का? मग आहेत ना माझ्या बरोबर? आता कुठेही जाईन तिथं आहेत. वर शिखरावर गेले तर आहेत का? दरीत गेले तर, नदीत गेले तर, आणि कोरड्या आडात विडी मारली तर? हा, म्हणजे म्हणजे मी पडून मेले नाही तर तुम्ही वरून पडणारच आहेत माझ्यावर. मला माहित नाही ईश्वराने माझ्या भाग्यामध्ये काय लिहिलंय. आतापर्यंत जे काही लिहिलं होतं त्याच्यात तुमच्या प्रेमाव्यतिरिक्त असं मला काही फार मिळालं नाही. माझ्या जीवनावर मी कधी काही बोलत नाही, पण मी फार दुःख, यातना, वेदना ज्या प्रत्येक स्त्रीच्या आणि पुरुषाच्या देखील जन्मात असतात त्या सगळ्या भोगून झालेल्या आहेत. त्या सगळ्या भोगून सुद्धा माझ्या चेहऱ्यावर कधी कधी नको असताना सुद्धा हसू घेऊन मी बाहेर येते, ते केवळ तुमच्यामुळे येते. तुम्ही नाही तर मला आयुष्यामध्ये काही नाही. ते खड्ड्यात गेलं कुठलं पद बीत मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण तुमचं प्रेम हे माझ्यासाठी सर्वात महत्वाचं आहे. आणि हे प्रेम तुम्हाला मी विकास देऊन, तुम्हाला मी दिशा देऊन, तुम्हाला मी चांगला सन्मार्ग देऊन हे प्रेम आहे त्याची पावती आणि त्याची परतफेड मी करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.